पोलीस आयुक्तालय नाशिक येथे 35व्या वार्षिक क्रीडा स्पर्धांचा शानदार समारोप. नाशिक शहराच्या पोलीस आयुक्तालयात 25व्या वर्षी क्रीडा स्पर्धेचा समारोप सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रमुख अतिथी म्हणून जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री श्रीरंग जगताप यांनी हजेरी लावली. संध्याकाळी 4 वाजता झालेल्या या सोहळ्यात 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेसह विविध खेळांचे आयोजन करण्यात आले होते. महिला व पुरुष अशा दोन्ही गटांमध्ये खेळाडूंनी आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. महिलांच्या गटात 100 मीटर धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळवला अंबरनाथ गोरे यांनी, तर पुरुष गटात विजयाचा मानकरी ठरला गोरेश्वर लोके. याशिवाय फुटबॉल, हॉकी, व्हॉलीबॉल आणि कबड्डी अशा खेळांमध्ये विविध पोलीस विभागांनी आपली छाप उमटवली. कबड्डीमध्ये पोलीस मुख्यालयाच्या संघाने बाजी मारली, तर फुटबॉलमध्ये पोलीस महिला प्रशिक्षण केंद्र विजयी ठरले. क्रीडा स्पर्धा पोलीस कर्मचाऱ्यांच्या मानसिक आणि शारीरिक फिटनेससाठी उपयुक्त आहेत. अशा उपक्रमांमुळे पोलीस दलामध्ये एकता आणि सहकार्याची भावना वाढीस लागते, असे मत जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय श्री श्रीरंग जगताप यांनी व्यक्त केले. पोलीस आयुक्त माननीय संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या कार्यक्रमात सहभागी सर्व खेळाडू आणि विजेत्यांचे अभिनंदन करण्यात आले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रीय ध्वजवंदनाने करण्यात आली. क्रीडा स्पर्धाच्या माध्यमातून पोलीस दलाने सामूहिक खेळाची भावना अधिक मजबूत केली आहे, असे मत मान्यवरांनी व्यक्त केले. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.